मित्रांनो नमस्कार, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक Relative strenth index म्हणजे आर एस आय म्हणजे काय आणि आपल्या टेक्निकल अनालिसिसमध्ये स्टॉक मार्केटमध्ये तो कसा काम करतो हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काय आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काय व्हिडिओ मी सहजासहजी तुमच्यापर्यंत म्हणजे बनवतोय तुमच्यासाठी ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर चला मित्रांनो, एक स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस Trading करायला लागतो, त्यावेळेस टेक्निकल ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. ते टेक्निकल ॲनालिसिसमध्ये जसं की चार्ट किंवा व्हॉल्यूम किंवा इंडिकेटर ह्या दोन तीन गोष्टी टेक्निकल ॲनालिसिसमध्ये महत्त्वाच्या आहेत. म्हणजे एक इंडिकेटर जास्त आहे की आपण जो आर एस आय म्हणजे Relative strenth index हा जे बघणार आहोत हा विषय, हा एक इंडिकेटर आहे. इंडिकेटर म्हणजे हा एक सूचक आहे की जो आपल्याला दर्शवतो की एखाद्या स्टॉक मार्केटमध्ये एखादा शेअर्स वर चालला आहे तर तो किती वर जाणार आणि तो किती प्रेशरने वर जाणार, आणि एखादा शेअर्स खाली पडला तर तो किती खाली पडणार. म्हणजे ह्याच्यामधला जो बी काही एक स्ट्रेंथ आहे किंवा ह्याच्यामधला जो काही दबाव आहे तो दबाव आपल्याला दाखवतो. तर ओके, तर Relative strenth index एक महत्त्वाचा स्क्रीनवर बघू शकतात तुम्ही, तो इंडेक्स आपण ॲड केलेला आहे. मग त्या इंडेक्सचा मुख्यतः एक एक झोन असतोय, तो झोन एक तीन पॉईंटमध्ये वर्क करतो तो आर एस आय. एक तर एक असतोय ते म्हणजे तीस पन्नास सत्तर असं एक असं एक तीन पॉईंट असतात. मग समजा तो आर एस आय जर समजा तीसच्या जर खाली जर जात असेल एखाद्या शेअर्सचा, आपण जो चार्टमध्ये इंडिकेटर लावलेला आहे तो इंडिकेटर एखाद्या शेअर्सचा आर एस आय जर तीसपेक्षा जर खाली जात असेल तर तो असं दर्शवतो की या त्या शेअर्समध्ये विक्री ही भरपूर प्रमाणात आहे, म्हणजे एखादा शेअर्स एक लिमिटपेक्षा जास्त विक्री केला गेलेला आहे, तीसपेक्षा खाली असेल तर ओके. आणि एखादा शेअर जर सत्तरपेक्षा वर जर जाणार असेल त्याचा आर एस आय, एखादा शेअरचा आर एस आय जर सत्तरपेक्षा वर जात असेल तर तो असं दर्शवतो की त्या त्या शेअर्समध्ये खरेदी ही एक प्रमाणापेक्षा जास्त झालेली, म्हणजे तो शेअर्स एक लिमिटपेक्षा जास्त वर गेलेला आहे. मग याला काय म्हणतात, एखादा शेअर्स लिमिटपेक्षा जास्त वर जाणे म्हणजे तो असतो तो ओव्हरबॉट झोन, आणि लिमिटपेक्षा जास्त खाली जाणे म्हणजे तो असतो तो ओव्हरसोल्ड झोन. आणि जर एखादा शेअरचा आर एस आय एक पन्नास पंचावन्न किंवा पंचेचाळीस या लेवलने जर वर्क करत असेल तर त्या शेअर्सचं मोमेंटम कुठेतरी एक नॉर्मल नॉर्मल आहे किंवा एक नॉर्मल वर चाललेला आहे किंवा साईडवेज चाललेला आहे असं दर्शवतात. मग आपण फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की एक आर एस आय जो लावलेला आहे त्या आर एस आयचे तीन रेंज आहेत. आर एस आय जर तीसच्या जर खाली गेला तर ते ती शेअर्स भरपूर पडलेला आहे, मग तिथं कुठेतरी आपल्याला खरेदी करायचे चान्सेस असू शकतात. आणि एखादा शेअरचा आर एस आय जर सत्तरच्या वर गेलेला आहे तर तो शेअर्स कुठेतरी भरपूर वर गेला आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे ऑलरेडी जर ती शेअर्स असेल तर ती ती शेअर्सची तुम्ही प्रॉफिट बुकिंग तिथं करू शकता. मग या गोष्टीचा कुठेतरी एक अंदाज जर लावायचा असेल आपल्याला शेअर्स घ्यायचा कधी आणि विकायचा कधी, मग ही जर एक टेक्निकल अनालिसिस सोबत आपण म्हणजे आपल्या चार्ट सोबत जर हा इंडिकेटर आपण यूज केला आपल्या म्हणजे चार्टसोबत, तर हा एक कुठेतरी आपल्याला बऱ्यापैकी एक बेनिफिशियल प्रॉफिट देण्यासाठी राहू शकतो. मग त्याचा यूज कसा करायचा हे तर आपण बघितलेलं आहे. मग जसं जसं तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिस होईलच, त्या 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 प्रॅक्टिसनुसार तुम्हाला बऱ्यापैकी काही गोष्टी लक्षात येतीलच किंवा तो ॲक्च्युली तो इंडिकेटर कसा वर्क करतो ते. मग तरी मित्रांनो तुम्ही बऱ्यापैकी वेगवेगळ्या मल्टिपल टाईम फ्रेम ज्या असतात त्या टाईम फ्रेमवर तुम्ही ते आर एस आय थोडं चेकिंग करा, तुम्ही ते तुमच्या चार्टवर आर एस आय लावून बघा आणि तो ॲक्च्युअल त्याची बॅक टेस्टिंग करा किंवा प्रॉपर वर्क करतोय का. मग ज्यावेळेस तो तसा वर्क करतो त्यानंतर त्यानंतरचं त्या स्टॉकचं किंवा इंडेक्सचं बिहेवियर काय असतं या गोष्टीचं तुम्ही बॅक टेस्टिंग करून ॲनालिसिस करा. म्हणजे तुम्हालाही कुठेतरी एक टेक्निकल ॲनालिसिसमध्ये खरंच त्यात पोटेन्शियल आहे का, किंवा तो इंडिकेटर किंवा तो तो जे आहे आपण जे काही टूल्स यूज करतो टेक्निकल ॲनालिसिसमध्ये तो टूल्स खरंच बेनिफिट करतात का किंवा ती खरंच युजफुल आहेत का, मग ती युजफुल आहेत तर आपण त्याचा यूज कसा करायला पाहिजे, या गोष्टीचा जर सगळ्याचा एक टेक्निकल ॲनालिसिसचा एक एक आपलं जर तुम्हाला जर एक एक जर पोर्शन माहीत झाला तर आपल्यालाही कुठेतरी एक Stock market एकदम सोपं वाटायला लागेल. टेक्निकल ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण कुठेतरी एक बऱ्यापैकी शेअर्सची खरेदी किंवा विक्री, खरेदी कधी करायची, विक्री कधी करायची, लॉस घेताना कमीत कमी लॉस कसा घ्यायचा, प्रॉफिट घेताना जास्तीत जास्त प्रॉफिट कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण एक टेक्निकल ॲनालिसिसचा आणि एक स्टॉक मार्केटचा भाग आहे हा भाग आपण कंटिन्यू आपल्या सिरीजमध्ये बघतच आहे. तरी तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. म्हणजे आपला माझा जो काही वैयक्तिक उद्देश आहे किंवा Stock market आपल्या Marathi माणसांनी बऱ्यापैकी जास्तीत जास्त लोकांनी शिकावं हा उद्देश माझाही कुठेतरी कंप्लीट होईल आणि बऱ्यापैकी एक मलाही कुठेतरी एक तुम्हाला सम शिकवण्याची कुठेतरी एक संधी मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला कोणता एक नवीन पुढचा टॉपिक जो काही बनवायचा आहे तो आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपले जे काही Stock market रिलेटेड फ्रेंड्स आहेत इंटरेस्टेड आहेत त्या फ्रेंड्सला शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक बऱ्यापैकी गायडन्स भेटून जाईल. ओके, धन्यवाद.